वर्षाचे शिवबा आहेत. दहा वर्षाच्या शिवबांना शिवाजी राजांनी, शहाजी राजांनी शिवबांना भगवा झेंडा दिलाय, राजसंहिता दिली, न्यायदंड दिला, स्वराज्याची राजमुद्रा बंगलोरला असताना दिली. शिवाजी राजांनी ती राजमुद्रा हातात घेतली. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुना शिवशा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा शिवाजी राजांनी हातात घेतली. सोबत मावळे दिले शहाजी राजांनी. मानकोजी दहातोंडे, फिरंगोजी नरसाळा, बाजी पासलकर यासारखे जबरदस्त देह असते असलेले, ज्यांच्या मनगटात रग आणि अंतकरणात धग आहे असे मावळे दिले. जिजाऊ मासाहेब शिवबा राजांना मावळ्यांना सोबत घेऊन खेड शिवापूरला आले आहेत. आणि खेड शिवापूरला आल्यानंतर, महाराष्ट्रात आल्यानंतर पहिलं काम केलं, पुण्यात माणसं नव्हती, कारण आदिलशाही सरदार मुरार जगदेव नावाच्या पंडिताने त्या पुण्याच्या पुण्यभूमीत गाढवाचा नांगर फिरवला होता. तिथे आडवी पहार रोवली होती आणि शाप दिला होता, इथं जो वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. माणसं भयानक परागंदा झाली होती. सह्याद्रीच्या रानावनात निबिड अरण्यात जाऊन राहत होती. माणसं नव्हती पुण्यात. जिजाऊ मासाहेबांनी घातली साथ, या या या, अवघे अवघे या. अठरा पगड जातीतल्या लोकांना साथ घातली आणि मावळे यायला लागले. एक एक मावळा यायला लागला. रामोशाचा बहिर्जी, धनगराचा तानाजी, मुस्लिम सैनिकही यायला लागलेत. सगळ्या सगळ्या जातीतले मावळे यायला लागले. तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, बहिर्जी, सगळे मावळे यायला लागले. शिवाजी राजांनी मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य कार्याची प्रेरणा जिजाऊंकडून घेतली आणि स्वराज्याची प्रतिष्ठापना करण्यासाठी पहिला किल्ला निवडला, प्रचंडगड किल्ला. प्रचंडगड किल्ल्यावर मावळ्यांनी हल्ला चढवला. हर हर महादेवची घोषणा झाली आणि जिजाऊ मासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रचंडगड किल्ल्यावर स्वराज्याचं तोरण बांधलं आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचा झेंडा फडकला. आणि म्हणूनच लोक विचारतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे झोपले होते त्यांना जागा केला, जे जागे होते त्यांना उभा केला, जे उभे होते त्यांना धावायला लावला आणि धावणाऱ्यांच्या खांद्यावरती स्वराज्याचं भगवा निशान दिलं. स्वराज्य तर स्थापन झालं, पण राज्य चालवणं ही सोपी गोष्ट नाही, कारण न्यायदान करावं लागतं. जिजाऊ मासाहेब म्हणाल्या, शिवबा, रांजेगावच्या पाटलाने एका स्त्रीवरती अत्याचार केले, न्यायदान करा. शिवाजी राजांनी बाजी पासलकरांना सांगितलं. बाजी पासलकरांनी त्या रांजेगावच्या पाटलाच्या मुसक्यावरून हजर केला. मंडळी, हा प्रसंग तुम्हाला वरवरचा जरी वाटत असला तरी किती महत्वाचा आहे बघा.
जेव्हा त्याला उपस्थित केला, शिवाजी राजांनी विचारलं, अहो तुम्ही जे कृत्य केलंय ते खरंय का? तुम्ही बदामल केला एका स्त्री सोबत. बलात्कार नव्हे, त्या पाटलाने बलात्कार केला नव्हता, फक्त बदामल म्हणजे चुकीचं वर्तन केलं होतं. फक्त तो एका स्त्री सोबत चुकीचा वागला होता. आणि बोलता बोलता पाटील बोलून गेला, पिढ्यानपिढ्या आम्ही अन्याय अत्याचार करत आलोय, तुम्ही कोण आम्हाला विचारणारे? आम्ही ते परंपरेने करत आलोय, असं तो बोलून गेला. बोलण्याच्या ओघात त्याने गुन्हा कबूल केला. शिवाजी राजांनी फरमान काढल्याचा हात पाय कलम करा. त्याचे हात पाय तोडले आणि गावच्या चौकात त्याला चौरंगा केला. जिजाऊ मासाहेब शिवाजी राजांना म्हणाल्या, राजे तुम्ही अर्धाच न्याय केला, त्या पाटलाला तुम्ही जिवंत का ठेवला? शिवाजी राजे म्हणाले, आऊसाहेब त्याला आम्ही त्याचा पाय आणि हात कलम केलाय, चौरंगा केलाय, त्याला आम्ही जिवंत याच्यासाठी ठेवलाय, त्याला आता गावच्या चौकात बांधलं, येणारा जाणारा प्रत्येक जण त्याच्यावरती थुंकतोय आणि त्याच्याकडचं त्याचं ते चित्र बघून या महाराष्ट्रात पुन्हा कुठल्या स्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत होणार नाही, म्हणून आम्ही त्याला जिवंत ठेवलाय. मासाहेब म्हणाल्या, शिवबाराजे आम्ही तुम्हाला शिकवलं त्याच्यापेक्षा अधिक अधिक तुम्ही प्रतिभा संपन्न आहात, अधिक हुशार आणि बुद्धिमान झालात. जिजाऊ मासाहेबांनी हे संस्कार शिवाजी राजांना दिले. आणि हे लोककल्याणकारी राज्य, लोकांना आशा निर्माण झाली. हा राजा स्त्रियांचं संरक्षण करतो, हा राजा रयतेला जमिनी देतो, बी बियाणं देतो, खता देतो, बैलजोड्या देतो, हा राजा लोकांना आश्रय देतो. शिवाजी राजांनी सगळ्या वतनदारांना बोलावून घेतलं, म्यानातून तलवार काढली, तलवारीचं तीक्ष्ण टोक वतनदाराच्या पोटाला चिटकावलं, सांगितलं, खबरदार जर रयतेला छळलं पिडला तर पोटाला लावलेलं तलवारीचा तीक्ष्ण टोक पाठीमागून निघेल. शिवाजी राजांनी वतनदारी बंद केली आणि रयत लोककल्याणकारी महसुली व्यवस्था या स्वराज्यात निर्माण केली. मंडळी, आपण भारत देशामध्ये राहतो, आपल्या भारतात लोकशाही आहे आणि लोकशाही असलेल्या देशात छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार मोठ्या भक्तिभावाने होतोय. पण असं कधी घडत नाही की राजाची जयंती लोकशाही देशात कधी घडत नाही. कारण राजा म्हटलं की हुकुमशाही, हुकुमशाही म्हटलं की राजा. पण लोकशाही देशात शिवाजी राजांची जयंती भक्तिभावाने होते. एक राजा असून सुद्धा शिवाजी राजे राजे होते, पण ते हुकुमशाही राजे नव्हते. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, स्त्रियांचं संरक्षण, शेतकऱ्यांचा कैवार घेणारे, मानवी मूल्यांची प्रतिष्ठापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. बंधुभाव निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. हे शिवाजी महाराजांचे विचारात समजून घेणं गरजेचं आहे.
शिवाजी राजांचं तत्व होतं, रयतेच्या डोळ्यातल्या अश्रूला सुद्धा किंमत देणारे छत्रपती शिवाजी महाराज. रयतेची रयतेची पोटच्या लेकरासारखी काळजी घ्यायचे. म्हणून तर आज साडेतीनशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार आपण सगळेजण करतो आहोत. शिवाजी महाराज आपण म्हणतो महाराष्ट्राचे जाणते राजे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज केवळ आपल्या भारतापुरते मर्यादित आहेत का? रशियाचा माजी पंतप्रधान शो मार्शल बुल्गानिन असं म्हणतो, साम्राज्यशाही विरुद्ध पुकारलेलं पहिलं बंड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जागतिक स्तरावर छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक लेखकांनी, अनेक साहित्यिकांनी, अनेक तत्वचिंतकांनी, अनेक विचारवंतांनी नोंद घेतलेली आहे. आजही तुम्ही रशियामध्ये जा, अमेरिकेमध्ये जा, इंग्लंडमध्ये जा, हॉलंडमध्ये जा, वेगवेगळ्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासक्रमामध्ये शिकवले जातात. पण ज्या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पराक्रम गाजवला त्या भारतात मात्र छत्रपती शिवाजी महाराज शिकवले जातात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण शिवाजी महाराज फक्त आम्हाला शिवजयंती पुरते आठवतात. शिवाजी महाराजांचा जय जयकार करणारे कित्येक आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेणारे फार थोडे आहेत. आपल्या भारताला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या स्वप्नातला महासत्ताक भारत घडवायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आम्हाला समजून उमजून घ्यावे लागतील. व्हिएतनाम नावाचं एक छोटंसं राष्ट्र आहे. या व्हिएतनामने अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राचा पराभव केला आणि जगातल्या लोकांना प्रश्न पडला, अरे छोटंसं व्हिएतनाम आणि अमेरिकेसारख्या एवढ्या मोठ्या बलाढ्य राष्ट्राचा पराभव कसा करतं? व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांना विचारलं, अहो तुमचं एवढं छोटं हे व्हिएतनाम एवढ्या मोठ्या अमेरिकेचा पराभव कसा केला? त्यावर व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षाने दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. तो म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची प्रेरणा आम्ही घेतली, आम्ही शिवचरित्र वाचलं, त्यांचा गनिमी कावा युद्धतंत्र आम्ही अभ्यासलं, शिवसूत्र आम्ही समजून घेतलं आणि त्या शिवसूत्राच्या जोरावर आम्ही बलाढ्य अमेरिकेचा पराभव केला. व्हिएतनामचा सैनिक हो ची मिनच्या समाधीवर तिथं लिहून ठेवलंय, आजही जाऊन वाचा, तिथे लिहिलंय शिवरायांचा मावळा इथे चिर विश्रांती घेतो आहे. म्हणजे व्हिएतनामने व्हिएतनामने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले, पण आम्ही मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्यात कमी पडतो आहोत. म्हणून माझ्या समोर बसलेल्या खास करून विद्यार्थी भगिनींना मला सांगायचं आहे, आज आमच्या देशातल्या मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज आपण जर प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले तर आपलं जगणं सुद्धा सोपं झाल्याशिवाय राहणार नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा लढ्याचा जर आपण अभ्यास केला तर प्रत्येक क्रांतिकारक म्हणतायत छत्रपती शिवाजी महाराज माझी प्रेरणा आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस जपानमधून त्यांनी इंग्रजांच्या विरोधात आझाद हिंद सेना स्थापन केली.
आणि ते आझाद हिंद सेना स्थापन करणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, इंग्रजांना पराभूत करायचंय जागतिक पातळीवर. हिटलर हा इंग्रजांचा विरोधक आहे आणि म्हणून नेताजी हिटलरच्या भेटीला गेले आणि ते म्हणाले, इंग्रजांना पराभूत करायचं, थोडंसं मार्गदर्शन करा. त्यावेळी तो हिटलर म्हणतो, अहो तुम्ही माझ्याकडे मार्गदर्शन करायला आलात. टेबलावर ठेवलेलं एक पुस्तक त्याने दाखवलं नेताजींना आणि नेताजींना तो हिटलर म्हणतोय, जग जिंकायला निघालेला हिटलर काय म्हणतोय? हिटलर म्हणतोय, अहो मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोरिला तंत्राचा, त्यांच्या गनिमी तंत्राचा अभ्यास करतोय. अहो आम्हीच तुमच्या देशातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करतोय आणि तुम्ही काय आम्हाला मार्गदर्शन मानता? अहो तुम्ही तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्या, तुम्ही इंग्रजांना पराभूत केल्याशिवाय राहणार नाहीत. नेताजी सुभाषचंद्र बोसांनी शिवचरित्राचा अभ्यास केला. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, हा जो विचार आहे तो शिवचरित्रातून आला. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू यासारखे क्रांतिकारक भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढले. हे सगळे क्रांतिकारक आपल्या क्रांतिकारकाची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहे म्हणून सांगतात. उमाजी नाईक असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये चांगलं काम केलंय. अहो एवढंच नाही तर भारताचं राष्ट्रगीत लिहिणारे रवींद्रनाथ टागोर सुद्धा म्हणतात. रवींद्रनाथ टागोर एकदा जपानला गेले. जपानच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुमच्या भारतात असं काय आहे की चार शब्दात तुम्ही सांगाल? त्यावेळी रवींद्रनाथांनी जपानच्या पत्रकारांना सांगितलं, माझ्या भारताकडे जे आहे चार शब्दात सांगायचं म्हटलं तर बुद्धांचं तत्वज्ञान आणि शिवरायांचा पराक्रम हे चार शब्द भारतात आहेत. म्हणजे भारताची ओळख बाहेर देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखली जाते. त्या भारत देशामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्यात कमी पडतोय का, याचा सुद्धा विद्यार्थी बंधू भगिनींनो आपण विचार केला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज ढाल तलवारीच्या पलीकडचे छत्रपती शिवाजी महाराज आम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे.